नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 ऑक्टोबर सकाळचे 9:45 वाजलेत. पाहूया तिथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर तीव्र चक्रीवादळ जे आहे ते ओमान किनारपट्टीच्या जवळ पोहोचलेलं आहे. काही ठिकाणी तुम्ही बातम्यात वाचलं असेल की याचा मुंबई किंवा कोकणात धोका किंवा मुसळधार पाऊस, तर तशी कोणतीही शक्यता नाही आहे. जर आपण पाहिलं की याचा जो मार्ग कसा असेल तर आता हे तीव्र चक्रीवादळ ओमान देशाच्या दिशेने पुढे सरकेल आणि पुन्हा एकदा आज सायंकाळनंतर हे पूर्वेकडे सरकण्याचा अंदाज आहे. पण पूर्वेकडे सरकता सरकता याची तीव्रता कमी होईल आणि पुन्हा एकदा डीप डिप्रेशन राहील आणि पुन्हा एकदा हे पश्चिमेकडेच पुन्हा जाण्याचा अंदाज आहे. त्यामुळे हे मुंबईकडे येते का तर नाही, आणि मुंबईला याचा कसलाही धोका नाही किंवा कोकणात याचा कसलाही धोका नाही आहे. यानंतर सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर धाराशिव जिल्ह्यातील काही भागात आणि अहिल्यानगरचे दक्षिण भाग जोरदार पाऊस येणारे ढग दिसत आहेत. लगतवरती बीड आणि सोलापूरच्याही आसपासच्या भागांमध्ये थोडेसे ढग आहेत किंवा इकडे लातूरच्या भागामध्ये सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी पावसाचे ढग नाहीत. आणि इथे 24 तासात जर आपण पाहिलं, इकडे थोडं रत्नागिरीच्या आसपास थोडेसे पावसाचे ढग आहेत. आणि इथे 24 तासात जर आपण पाहिलं, इथे 24 तासामध्ये काल सांगितल्याप्रमाणेच सोलापूर, धाराशिव, बीड, लातूरचे काही भाग, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड हा भाग असेल. या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस तरी राहतील. त्यानंतर सांगली पूर्व, सातारा पूर्व, नाशिक पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगरचे पूर्वेकडील भाग, जळगाव दक्षिण, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, परभणी, बीड, जालन्याचे राहिलेले भाग या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट किंवा काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचे सरी राहतील. राहिलेला भाग धुळे, नंदुरबार, जळगावचे उत्तर भाग, नाशिक मध्यापासून पश्चिम, पुणे मध्यापासून पश्चिम, सातारा मध्यापासून पश्चिम, सांगली मध्यापासून पश्चिम, कोल्हापूरचे पश्चिमेकडील किंवा बऱ्यापैकी इतर भाग असेल कोल्हापूरचे आणि कोकण किनारपट्टी. स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार गडगडाट किंवा थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस होईल. मोठ्या क्षेत्रावरती पाऊस होण्याची शक्यता नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.